नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय कोवाडच्या NSS विभागाच्या वतीनं संविधान दिन व 26/11च्या शहीद जवानांना अभिवादन करण्यात आलं. NSS विभाग प्रमुख प्राध्यापक दीपक पाटील यांनी संविधानाचं महत्त्व सांगून संविधानातील तरतुदी याबाबत सविस्तर माहिती विद्यार्थ्यांना दिली. भारतीय राज्यघटनेतील तरतुदीमुळेच भारत एकसंघ राष्ट्र असून जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीला एका धाग्यामध्ये ठेवण्याचं काम कोणत्याही धर्म, जात, भाषा यांनी केलं नसून राज्यघटनेनं केलं. त्यामुळं विद्यार्थ्यांनी राज्यघटनेतील तरतुदींचा अभ्यास करावा असं प्राध्यापक पाटील यांनी सांगितलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी प्राचार्य डॉक्टर MS Pawar यांनी भारतीय राज्यघटनेतील तरतुदीमुळेच महिला, अल्पसंख्याक, आदिवासी यासारख्या मागास वर्गांना संधी मिळाली असं स्पष्ट केलं. भारतीय राज्यघटनेच्या प्रास्ताविकाचं सामूहिक वाचन करण्यात आलं. तसेच 26/11 रोजी झालेल्या आतंकवादी हल्ल्यातील शहीद हेमंत करकरे, अशोक कामटे, संदीप उन्नीकृष्णन आणि शहीद जवानांना तसेच मलतवाडी गावातील शहीद जवान नाना वाकोजी पाटील यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. प्राध्यापक RT Patil, प्राध्यापक VR Patil, प्राध्यापक BS Patil, प्राध्यापक AK Kamble व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. आभार RD Kamble यांनी मानले.